बहन कुमारी मायावतीच्या वाढदिवसानिमित्त अंजनगाव सुर्जी ग्रामीण रुग्णालयातील रुग्णांना फळं वाटप. नमस्कार, मी राम बिडकर, बहुजन इंडिया न्यूज टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूयात बातमी विस्ताराने. अंजनगाव सुर्जी, जिल्हा अमरावती येथे बहुजन समाज पार्टीच्या राष्ट्रीय अध्यक्षा तथा उत्तर प्रदेशच्या माजी मुख्यमंत्री बहन कुमारी मायावती यांच्या एकोणसत्तरव्या वाढदिवसानिमित्ताने अंजनगाव येथे ग्रामीण रुग्णालयातील रुग्णांना बिस्किटे, फळवाटप व गरजूंना विविध उपयोगी साहित्य वाटप करून जनकल्याणकारी दिवस साजरा करण्यात आला. बहन कुमारी मायावतीजींनी संपूर्ण आपलं आयुष्य बहुजन समाजातील शोषित, वंचित, उपेक्षित एस सी, एस टी व ओबीसी तसेच धार्मिक अल्पसंख्याक घटकांना न्याय मिळवून देण्यासाठी उत्तर प्रदेश राज्यात चार वेळा मुख्यमंत्री राहून कार्य केले व आजही उपेक्षित घटकांच्या न्याय हक्कासाठी संघर्ष करीत आहेत. महापुरुषांच्या संकल्पनेतील भारत घडवण्यासाठी अविरत कार्य सुरू आहे. म्हणून त्यांचा वाढदिवस हा जनकल्याणकारी दिवस म्हणून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. यावेळी बहुजन समाज पार्टी अमरावती जिल्हा महासचिव मनोज मेळे, ज्येष्ठ बसपा कार्यकर्ते प्राध्यापक डी एन हिरे, विजय रायबोले, दर्यापूर विधानसभा अध्यक्ष भाऊराव वानखेडे, चंद्रशील बर्डे, सिद्धार्थ सावळे, मधुकर गवई, जाकीर अली, बाळासाहेब रोगे, अजय वाहुरवाघ, पत्रकार शिवदास मते, भीमराव इंगळेसह अनेक बसपा कार्यकर्ते व पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बहुजन इंडिया न्यूज टुडेसाठी मुख्य संपादक मनोज मेळेसह मी राम बिडकर, अमरावती.